नमस्कार मित्रांनो, Big Boss Marathi season 6चा हा दुसरा आठवडा आहे आणि या दुसऱ्या आठवड्यामध्ये सुद्धा 9 कंटेस्टंट हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत. आज 12 वाजता म्हणजे आज शुक्रवार 12 वाजेपर्यंत वोटिंग लाईन सुरू होत्या, त्यानंतर ह्या वोटिंग लाईन बंद होणार आहेत, बंद झालेल्या आहेत. तर अशातच 9 कंटेस्टंटचं जे काही मतदान आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि आले आहेत Big Boss Marathi season 6च्या दुसऱ्या आठवड्याची फायनल वोटिंग ट्रेंड. कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर. मित्रांनो, या आठवड्यामध्ये एक कंटेस्टंट हा Big Boss Marathi season 6चा निरोप घेणार आहे, तर तो पहिला कंटेस्टंट कोण असणार आहे हे जाणून घेण्यासाठी मी सुद्धा खूप उत्सुक आहे. तर बघूया कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला, लोकांचा सपोर्ट कोणाला किती कसा आहे ते. तर या वोटिंग ट्रेंडनुसार 9व्या स्थानी आहे ती म्हणजे रुचिता जामदार. मित्रांनो, मी नेहमी सांगत आलोय की रुचिता ही बिग बॉसच्या घरामध्ये खेळ खेळते, नक्कीच तिचा गेम दिसतोय, परंतु जे काही ती खेळते ते पूर्णपणे निगेटिव्ह दिसते, त्यामुळे लोकांचा रुचिताला जास्त सपोर्ट मिळताना दिसत नाहीये. गेम असून सुद्धा रुचिता ही बॉटमला आहे, 9व्या स्थानी आहे. नंबर 8ची गोष्ट करायची झाली तर इथे आपला छोटा भाऊ प्रभू शेळके. प्रभू शेळकेला यावेळी आहे ना खूपच कमी वोटिंग होताना दिसतंय. प्रभू शेळकेची फॅन फॉलोइंग जबरदस्त आहे, परंतु तसा त्याचा बिग बॉसच्या घरामध्ये गेम दिसत नाहीये. प्रभू आहे ना हा सध्या दोन्ही दगडावर पाय ठेवून आहे, इकडे राकेशच्या टीममध्ये आणि तिकडे विशालच्या टीममध्ये सुद्धा तो फिरताना दिसतोय. कधी इंडिव्हिज्युअल असलेल्या म्हणजे ती स्वतःला इंडिव्हिज्युअल जी समजते तन्वी कोलते, तिच्याबरोबर सुद्धा तो उठता बसताना दिसतोय. तर प्रभूचा असा इकडून तिकडे गेम सुरू आहे दिसण्यासाठी तो सध्या करतोय, परंतु त्याला जास्त वोटिंग होताना दिसत नाही. सध्या प्रभू आहे ना हा 8व्या स्थानी आहे. नंबर 7ची गोष्ट करायची झाली तर इथे अनुश्री माने. अनुश्री मानेची वोटिंग आहे ना ती थोडीशी कमी होताना दिसते, कारण अनुश्री ज्या पद्धतीने ती सध्या बिग बॉसच्या घरामध्ये जे काही आरोप प्रत्यारोप किंवा मग उलट बोलणे असेल, शिव्या देणे असेल, या सगळ्या गोष्टी आहेत ना, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अनुश्री सध्या मोठ्या प्रमाणात करताना दिसते. त्यामुळे अनुश्री ही थोडीशी निगेटिव्ह दिसते आणि त्याचा तोटा तिला होताना दिसतो. या वोटिंग ट्रेंडमध्ये अनुश्री ही 7व्या स्थानी आहे. नंबर 6ची गोष्ट करायची झाली तर इथे आली ती म्हणजे आपली राधा पाटील मुंबईकर. राधा पाटीलचा असा बिग बॉसच्या घरामध्ये गेम नाही आहे, ती त्या टोळी गँगची लीडर आहे, परंतु तिला माहिती आहे की जास्त निगेटिव्ह दिसून चालणार नाही. राधा थोडंसं मनोरंजन करण्याचा नक्कीच प्रयत्न करते. काल सासूबाई ज्या पद्धतीने तिने वठवले तर ते बघून भारी वाटलं. राधा पाटील सुद्धा एक वेगळं कॅरेक्टर आहे ते तिने काल प्रेझेंट केलं, पण तेवढा खेळ तसा राधाचा नाही आहे, पण ठीक आहे. राधा सध्या 6व्या स्थानी आहे. राधा का 6व्या स्थानी आहे तर हे जे काही बॉटमचे सदस्य आहेत त्यांनी फारच चिखल केलाय यावेळी बिग बॉसच्या घरामध्ये, त्यामुळे त्याचा फायदा कुठेतरी राधाला होताना दिसतोय. राधा या वोटिंग ट्रेंडमध्ये 6व्या स्थानी आहे. नंबर 5ची गोष्ट करायची झाली तर इथे आहे दीपाली ताई सय्यद. दीपालीचा जो गेम आहे ना तो काही लोकांना नक्कीच आवडताना दिसतोय. आता याच्यामध्ये दीपालीचा एक जो काही स्ट्रॉंग ग्रुप तयार झालाय, स्ट्रॉंग असं म्हणणार नाही कारण काल थोडासा त्यांचा ग्रुप आहे ना हा थोडासा हललेला आहे, हादरलेला आहे, पण त्यांचा जो काही ग्रुप आहे ना त्या ग्रुपला सध्या लोकांचा मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळतोय. तर त्यामुळे त्या सपोर्टमुळे इकडे दीपाली सय्यदला वोटिंग होताना दिसते. सध्या दीपाली या वोटिंग ट्रेंडमध्ये 5व्या स्थानी. नंबर 4ची गोष्ट करायची झाली तर इथे आलाय सागर कारंडे. सागर कारंडेला सुद्धा चांगला सपोर्ट मिळतोय. सागर ज्या पद्धतीचे मुद्दे घेतोय, काल पण जो काही कपड्यांचा मुद्दा असेल, राकेशला सपोर्ट करण्याचा मुद्दा असेल, टास्क खेळण्याचा मुद्दा असेल, तर तिथे सागर आपले व्यवस्थित मुद्दे मांडतोय आणि ते कुठेतरी लोकांना आवडताना दिसतंय. त्यामुळे सागरला जरा चांगला सपोर्ट मिळतोय. सागरला सध्या चौथ्या क्रमांकाची मते मिळताना दिसत आहेत. नंबर 3 कंटेस्टंट कोण आहेत तर मित्रांनो तिसऱ्या स्थानी आहे तो म्हणजे करण सोनावणे. सोनावणे वहिनी, आपला ऑरेंज ज्यूस गँगवाला करण सोनावणे. सध्या करणची orange juice gang fan following आहे ना ती जबरदस्त ऍक्टिव्ह झालेली आहे आणि करणला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळताना दिसत आहेत. त्यानंतर मित्रांनो नंबर 1 आणि नंबर 2 वरती जे काही कंटेस्टंट आहेत ना त्या दोघांनाही सध्या सोशल मीडियावर प्रचंड सपोर्ट मिळताना दिसतोय आणि तगडी वोटिंग सुद्धा होताना दिसते. आता याच्यामध्ये नंबर 2 वरती आहे तो म्हणजे रोशन भाऊ भजनकर. रोशनला तगडा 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 सपोर्ट मिळताना दिसतोय. रोशन काल ज्या पद्धतीने कॅप्टनशी टास्क खेळला, जी भाऊने दाखवली ना आपली भाऊगिरी जबरदस्त एकदम. रोशन भाऊ ते फॅन्स मोठ्या प्रमाणात वाढत चालले आणि तगडीच त्याला वोटिंग होताना दिसते. रोशन हा सध्या दुसऱ्या क्रमांकाची मदत घेताना दिसतोय आणि नंबर 1 वरती राज्य करते ती म्हणजे सरकार दिव्या शिंदे. दिव्या शिंदेचे फॅन्स आहेत ना सोशल मीडियावर प्रचंड ऍक्टिव्ह आहेत आणि मोठ्या प्रमाणात तिला सपोर्ट मिळताना दिसतोय. दिव्याचा जसा पाहिला तर बिग बॉसच्या घरामध्ये अजून तरी जास्त गेम नाहीये, तिच्या वाट्याला जास्त खेळ आलेला नाहीये, परंतु जेवढं काही ती खेळते तर ती स्ट्रॉंगली खेळताना दिसते. पण त्याच्यापेक्षा स्ट्रॉंग आहेत ना, पण तिच्यापेक्षा स्ट्रॉंग सध्या तिचे फॅन्स आहेत आणि तिला तगडी वोटिंग होताना दिसते. सध्या वोटिंग ट्रेंडमध्ये दिव्या शिंदे ही पहिल्या स्थानी, दुसऱ्या स्थानी तो रोशन भाऊ, तिसऱ्या स्थानी करण आणि चौथ्या स्थानी तो म्हणजे सागर कारंडे. तर हे टॉप 4चे सदस्य आहेत आणि बॉटमचे टॉप कंटेस्टंट आहेत बॉटममध्ये ते म्हणजे रुचिता प्रभू, त्यानंतर आपली राधाबाई आणि अनुश्री. हे 4 कंटेस्टंट सध्या बॉटमला आहेत. हे 4 कंटेस्टंट सध्या बॉटमला आहेत. आता याच्यापैकी कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? मित्रांनो मला असं वाटतं की रुचिता ही स्ट्रॉंग प्लेअर आहे, त्यामुळे तिला काढणार नाही. अनुश्रीचं सांगायचं झालं जरी ती बॉटमला असली तरी अनुश्री सध्या कंटेंट देते. बिग बॉसच्या घरामध्ये कंटेंटला फार महत्त्व आहे.
तर हे दोन कंटेस्टंट मला असं वाटतं की नाही जाणार बिग बॉसच्या घरामध्ये. आता कोण जाऊ शकतो? मला असं वाटतं की प्रभू आणि राधाबाई हे दोन कंटेस्टंट सध्या डेंजर झोनमध्ये आहेत. आता प्रभूला काढतात की राधाबाईंना काढतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कोण जाणार या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? प्रभू, राधाबाई, रुचिता की मग अनुश्री माने, या चारपैकी कोण जाऊ शकतं बिग बॉस मराठीच्या घराबाहेर हे कमेंट्स करून पटापट सांगा. आणि हो, चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.